आपण बघतोय की गवई यांनी, म्हणजे जे अमरावतीचे सुपुत्र आहेत गवई, त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश म्हणून ही शपथ घेतल्यानंतर अमरावतीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलेला आहे आणि त्या दृष्टीनं अमरावतीकरांनी आता फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे. एकच जल्लोष पाहायला मिळतोय. हे दृश्य आपण त्याची पाहतोय. भारताचे 52वे सरन्यायाधीश झालेले आहेत भूषण गवई आणि ते अमरावतीचे सुपुत्र आहेत, त्यामुळे अमरावतीमध्ये आता सध्या प्रचंड आनंदाचा आणि जल्लोषाचं वातावरण.
शकतो फटाके फोडून आणि मिठाई भरून या ठिकाणी जल्लोष साजरा केला जातोय. अमरावतीच्या शिरपेचात
आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी छगन जाधव आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. छगन, अमरावतीकरांच्या नेमक्या काय भावना आहेत या सगळ्यावर?
रिद्धी, नक्कीच जर पाहिलं तर देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील नंतर अमरावतीला दुसरं महत्वाचं पद मिळालेलं आहे. त्यामुळे अमरावतीकर असलेले भूषण गवई यांनी आज दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शपथ घेतलेली आहे. भूषण गवई यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश पदाची शपथ घेतात अमरावतीमध्ये देखील जल्लोष करण्यात आलेला आहे. अमरावतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना लाडू वाटप करत हा जल्लोष करण्यात आलेला आहे. भूषण गवई यांच्या निमित्तानं अमरावतीच्या जिल्ह्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. एरवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल या ठिकाणी मोठा जल्लोष तर झालेलाच आहे, मात्र अमरावतीच्या न्यायालयामध्ये देखील जल्लोष करण्यात आलेला आहे. असे अमरावतीच्या विविध ठिकाणी भूषण गवई यांना महत्वाचं पद मिळाल्यानंतर अमरावतीची मान उंचावल्या गेलेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी आज अमरावती शहरामध्ये त्यांचा सरन्यायाधीश पदाचा जल्लोष जो आहे तो करण्यात येतो आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी छगन. आपण ही दृश्य अमरावतीमधली बघतोय. अमरावतीचे सुपुत्र असणारे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना ती शपथ दिली आणि अमरावतीकरांसाठी अत्यंत आनंदाचा असा हा क्षण आहे. त्यामुळे मिठाई वाटून, फटाके फोडून त्यांनी आपला आनंद व्यक्त केलाय.
मिठाई भरून या ठिकाणी जल्लोष साजरा.